पीठाने भरलेल्या खेकड्याचे कालवण जर करत असाल तर ते खेकडे साफ कसे करायचे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खेकड्याचे नांगे भलेही तुम्ही कोळणीकडून तोडून आणले असतील तरीसुद्धा खेकडे भरण्यासाठी ते पुढे कसे साफ केले जातात त्याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये पीठाने भरलेल्या खेकड्याचे कालवण कसे बनवावे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर या व्हिडिओमध्ये पीठाने भरलेले खेकडे बनवण्यासाठी खेकडे कसे साफ करावे ते आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तीन मीडियम साईजच्या इथे मी चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही ते खेकडे सुद्धा म्हणू शकता. तर याचे नांगे जे आहेत ते मी तोडून आणलेले आहेत कोळणीकडूनच. तुम्हाला नांगे तोडता येत नसतील तर ते कोळणीकडूनच तोडून आणा, कारण चिंबोरीचा हा नांगा जर बोटाला चावला तर पूर्ण रक्त काढतो. चिंबोरीचे बारीक नांगे जे असतात ते सुद्धा आपण इथे वापरणार आहोत. चिंबोरीचा हा मधला भाग आहे तो सर्वात अगोदर आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर चिंबोरीला पूर्णपणे माती लागलेली आहे, ती हाताने चोळून निघत नाही, त्यासाठी तुम्हाला एक वेगळा ब्रश त्यासाठी ठेवायचा आहे आणि ब्रशच्या साहाय्याने आपल्याला ही माती जी आहे चिंबोरीच्या वरची ती घासून काढायची आहे. सगळ्या कानाकोपऱ्यात ब्रश फिरवून आपल्याला ही माती काढून घ्यायची आहे. हाताने सुद्धा तुम्ही चोळू शकता, पण हाताने तशी ती माती निघत नाही. आणि मग ग्रेव्ही तयार केल्यानंतर ही माती जी आहे ती आपल्या कालवणामध्ये येते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ ब्रशच्या साहाय्याने घासून माती काढून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला पाण्याखाली घेऊन ही चिंबोरी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता खेकड्यावर अजिबात माती नाहीये, पूर्ण माती मी काढून घेतलेली आहे. आता काय करूया, हा पाठचा हा भाग आहे, हे तुम्हाला दोन कल्ले दिसत आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. वरून आपण खेकडा व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. आता खेकड्याच्या आतून आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे आपण खेकडा जो आहे तो असा हाताच्या साहाय्याने उघडून घेणार आहोत. खेकडा उघडून घेतल्यानंतर त्याचं कवच जे आहे म्हणजे त्याच्या पोटामध्ये एक पिशवीसारखा भाग असतो, तो ह्या साईडला असतो, आतमध्ये तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये घाण असते आणि तो काढणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला हलकं आतमध्ये या खेकड्यामध्ये घालायचं आहे आणि ते पाणी पुन्हा काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात काय घाण असेल ती निघून जाते. फक्त आपला तो पिवळा भाग आहे तो पूर्णपणे निघता कामा नये ह्याचीच काळजी घ्यायची. आता खेकड्याच्या दुसऱ्या भागामध्ये अशा पद्धतीने ह्या शेरा असतात, त्या तुम्ही काढू शकता किंवा ठेवू सुद्धा शकता, पण मी इथे काढून घेणार आहे. आणि मग हा खेकड्याचा भाग सुद्धा आपल्याला वरून असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फक्त त्याच्यामध्ये जो पिवळा कलरचा भाग असतो तो काढायचा नाहीये, ते आपण खाऊ शकतो. आणि छान असं खेकडा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
आता हा खेकडा पूर्णपणे स्वच्छ करून झालेला आहे. याच्या आतमध्ये आपण पीठ भरून त्याच्यावरून हे, हे कवच जे आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व खेकड्याचे पीस मी इथे साफ करून घेणार आहे. त्या अगोदर मी इथे तुम्हाला नांगेसुद्धा स्वच्छ करून दाखवते. हे नांगे जे आहेत त्याच्यावर पण माती असते, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला ब्रशने घासून अशा पद्धतीने पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. शक्यतो हे खेकडे साफ करण्यासाठी एक वेगळा ब्रश तुम्ही ठेवून घ्या, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला त्याच ब्रशने हे खेकडे जे आहेत ते साफ करता येतील. तर नांगेसुद्धा अशाच पद्धतीने हा साफ केलेला आहे, तर एका जाळीमध्ये काढून घेऊया. आणि हे छोटे नांगे जे आहेत ते आपल्याला फेकायचे नाहीयेत, ते आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण त्यावर सुद्धा माती असते. छोटे नांगे स्वच्छ धुवून घेतले की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून हे छान बारीक वाटून घ्यायचं आणि त्यानंतर गाळणीच्या साहाय्याने गाळून त्याचा जो काही रस निघेल तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे आणि तो रस जो आहे तो आपल्याला कालवणामध्ये घालायचा आहे. ह्याने काय होतं, खेकड्यामध्ये खेकड्याच्या कालवणामध्ये खूप चांगली अशी चव येते. सर्व खेकडे इथे मी साफ करून घेतलेले आहेत आणि खेकडे साफ करण्याची एकदम योग्य पद्धत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही साफ करा. आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.